राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे युवा नेते, कार्यकुशल, कर्तृत्ववान, सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरून विकास कामांची गंगा मतदारसंघात आणून मतदारसंघाचा विकास करण्याचे ध्येय घेतलेले महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचे विकास कामांच्या विचाराचे वारसदार तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित दादा आर आर आबा पाटील यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत मळणगाव सरपंच सौ सुरेखा दिलीप जाधव, उपसरपंच अजित कुमार शंकरराव भोसले, ग्रामपंचायत सदस्या सौ नीता विनोद पाटील, तौफिक मीरासाहेब मुल्ला, सौ वर्षा मिलिंद चव्हाण, सौ आदिती राजेंद्र भोसले, युवा नेते दिग्विजय भैया शिंदे, ग्रामपंचायत मळणगाव सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य मळणगाव.